देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात गलिच्छ शहर ठरलेलं भुसावळ नेमकं आहे तरी कसं? खरंच ते अस्वच्छ आहे का? हे पाहण्यासाठी माझाने भुसावळचा फेरफटका मारलेला आहे. इथे माणसं नेमकी जगतात कशी हा प्रश्न पडावा अशी भीषण परिस्थिती आम्हाला पाहायला मिळाली.
भुसावळ हे खरंच देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं अस्वच्छ शहर आहे का हे जाणून घेण्यासाठी आता आपण भुसावळचा प्रवास सुरू केला आहे. अर्थातच याची सुरुवात आम्ही केली भुसावळच्या नगरपालिकेपासून आणि दिव्याखाली अंधार आहे असं जे म्हणतात ते इथे आलं की खरंच पाहायला मिळालं. कारण आपण बघू शकतोय की इमा नगरपालिकेच्या मुख्य इमारतीमध्येच अशा पद्धतीनं डबके साचलेले. खरं तर केवळ ही अस्वच्छता इथली जी आहे ही खरं तर शहराचं एक प्रातिनिधिक स्वरूप मानलं पाहिजे, कारण उघड्या गटारी, तुटक्या फुटक्या कचरा कुंड्या, इतस्ततः पसरलेला सर्व कचरा आणि माशा, मच्छर यांचा प्रादुर्भाव हे सगळं जे जे काही म्हणून गलिच्छ म्हणता येईल ते सगळं तुम्हाला या भुसावळच्या नगरपालिकेत आलं की पाहायला मिळतं. भुसावळ शहराच्या रस्त्यांवरनं आपण निघालो, मग तुम्ही गाडीत असा किंवा पायी, हे असे कचऱ्याचे रस्त्याच्या कडेला असलेले ढीगच्या ढीग तुम्हाला पाहायला मिळतात. खरं तर संपूर्ण आजूबाजूला नागरी वसाहत आहे, वर्दळीचे रस्ते आहेत, रहिवाशी परिसर आहे, हॉटेल्स आहेत, बाजारपेठा आहे, परंतु एकाही ठिकाणी ना ड्रेनेजची व्यवस्था आहे ना कचरा कुंड्यांची. गटारी तुंबलेल्या आहेत, कुठेही त्या गटारी झाकलेल्या नाही, त्यांच्यावर कुठलेही झाकणं नाही. भुयारी गटार हे खरं तर या शहरासाठी स्वप्नवत असावं अशा पद्धतीचं एक वास्तव आहे. शहरभर पसरलेला कचरा आणि दुर्गंधी यावर महापाल नगरपालिका काय करते याचा शोध घेण्यासाठी आम्ही शहरामध्ये फिरलो, त्यावेळेस आम्हाला हे ट्रॅक्टर पाहायला मिळाले. खरं तर दोन लाख वस्तीचं भुसावळ शहर आहे आणि या एवढ्या मोठ्या शहराचा कचरा उपसण्याचं काम फक्त अशा या सहा ट्रॅक्टर करतात. आता तुम्हीच विचार करा, एवढ्या मोठ्या लोकवस्तीचा कचरा या सहा ट्रॅक्टरमधून तो नेमका किती वाहिला जाणार? आणि याच्याही पेक्षा महत्वाचा प्रश्न म्हणजे या ट्रॅक्टरभर कचरा गोळा केला तरी तो टाकायचा कुठे, हा एक फार मोठा यक्ष प्रश्न इथल्या नगरपालिकेच्या पुढे, कारण या शहराला कचरा डेपोच नाहीये. एकीकडे आपण डिजिटल इंडियाच्या घोषणा करतोय, कॅशलेसकडे संपूर्ण भारत देश जायचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे साधी स्वच्छतेची, ड्रेनेजची, कचरा उचलण्याची सुद्धा व्यवस्था दुरापास्त झाली आहे असं भुसावळमधलं चित्र आहे. आपण बघू शकतोय, खरं तर अत्यंत गजबजलेला रहिवासी एरिया आहे, परंतु या ठिकाणी जर आपण आलो तर जे काही पाहायला मिळतं त्याच्यानंतर मला वाटतं की फार काही बोलण्याची गरज नाही. आपण रहिवाशांशी चर्चा करू.
इधर का सर, इधर कोई कचरा उठाने आता नहीं. इधर इलेक्शन के पीरियड में सब आते हैं, वोट ले लेते हैं और बाद में कोई मुंह दिखाता नहीं है. हम उनसे जाते हैं, कहते हैं मेंबर साहब हमारे इधर कचरा उठाइए, आएंगे बोले लोग, एक दिन होते दो दिन होते, पर आज इधर पंद्रह दिन हो गए, कुछ आया ही नहीं है, कोई नाली साफ करने वाला कोई नहीं आया है साहब.
गंदगी इतनी इधर कि सब बच्चे बीमार हो रहे हैं, धूप भी ज्यादा हो रही है, तो कोई कचरा उठाने आ रहा नहीं. पंद्रह से बीस दिन हो गए, बोले उनको उठाने के तो बोले हाँ आएंगे वहीं, बाकी अभी तक के कोई आया नहीं.
अच्छा, ये हमेशा का रहता है?
हाँ, हमेशा के सब इधर कचरा पड़े रहता है, इधर भी कचरा, इधर भी कचरा, पूरा कचरा इसी पड़े रहता है. नाली भी कोई सफा नहीं करता है, सब कचरा इसी पड़े रहता है.
भुसावळला घाणीचा विळखा कसा पडलाय याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे वाघूर नदीला जाऊन मिळणारा हा नाला. खरं तर ही उपनदी म्हणायची, नाला म्हणायचा की एक मोठी गटार म्हणायची, हा एक प्रश्नच आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीवर नेमका काय प्रश्न याच्यातनं निर्माण होईल, त्याच्यातनं कसे उत्तरं शोधायचे याचा कुठलाही दूरदृष्टीचा अभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Bhusawal.